पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
कुणासाठी काहीतरी करणं या व्यतिरिक्त आणखीन कशानेही मला जास्त आनंद होत नाही. पण मला माहिती आहे की मला स्वतःसाठीही काहीतरी करायची गरज आहे. एकंदरीत सगळ्या संतुलनाच्या गोष्टीत बघूयात. पहिले पेत्र अध्याय पाच वचन आठ. संतुलित असा, नेमस्त म्हणजे शिस्तबद्ध, शांतचित्त, सावध असा, जागे रहा. तुमचा शत्रू सैतान हा गर्जणाऱ्या सिंहासारखा कुणाला गिळावे हे शोधित फिरतो आहे, हे शोधित फिरतो आहे. मला वाटतं हे अतिशय महत्त्वाचं असं वचन आहे आणि मी हे अँप्लिफाईड बायबलमध्ये पस्तीस वर्षांपूर्वी पाहिलं, जेव्हा मी पहिल्यांदाच पवित्र शास्त्राचा अभ्यास सुरू केला होता. आणि मी तुम्हाला सांगू शकते की तुमच्या आयुष्यात गोष्टी संतुलित ठेवणं ही एक अतिशय आपल्यासमोरील आव्हानात्मक अशी गोष्ट आहे. आणि जेव्हा आपण संतुलनाबाहेर जातो तेव्हा आपण खूप काही अधिक करतो आणि अधिक हे सैतानाचं मैदान आहे. जर तुम्ही काहीतरी खूप अधिक केलं किंवा तुम्ही काहीतरी पुरेसं केलं नाही, दोन्हीपैकी एक हे अधिक आहे. जर तुम्ही पुरेसं खाल्लं नाही तर ती समस्या आहे, अधिक खाल्लं तरी समस्या आहे. तुम्ही जास्त पैसे खर्च केले ती समस्या आहे, कमी पैसे खर्च केले तीही समस्या आहे. जर तुम्ही अगदी व्यवस्थित स्वच्छ आहात, सतत सगळं स्वच्छ करत असता आणि कुणीही तुमच्या घरात उभं राहून मोकळेपणाने श्वास घेऊ शकत नसेल तर ती एक समस्या आहे. पण जर तुम्ही घर कधीच स्वच्छ करत नसाल तर समस्या आहे. किती जणांना समजते मी कशाविषयी बोलतेय ते? आपल्या जीवनातील प्रत्येक क्षेत्रात संतुलन असावं. मला वाटतं तुम्ही व्यायाम कराल, पण तुम्ही अतिव्यायामही करू शकता. बघा, तुम्ही बायबलचा अभ्यास जरूर करावा. तुम्ही एखाद्या बायबल स्टडीच्या ग्रुपमध्ये शक्य असेल तर जरूर असावं, पण तुम्ही ते जास्त प्रमाणात करू नये. काही लोक इतके आध्यात्मिक बनतात की ते किंचितही जगिक नसतात. ते जणू काही मस्तक उंचावून देवाची स्तुती असो, हालेलुया म्हणतात आणि प्रत्यक्षात ते कुणालाही मदत करत नाहीत. त्यांना आध्यात्मिकरित्या जसं वाटतं ते करतात. आपण संतुलित कसं राहावं हे शिकायलाच हवं. परमेश्वर आपल्या जीवनातील प्रत्येक क्षेत्राची काळजी घेतो. तुमच्याकडे शरीर आहे, तुम्हाला त्याची काळजी घ्यायची गरज आहे. जे तुमच्याकडे आहे ते तुम्ही धारण केलंय. तुम्ही दुकानात जाऊन दुसरं काही विकत घेऊ शकत नाही. अशा प्रकारे चालत नाही. इथे ती गोष्ट आहे जी मला वाटतं तुम्ही समजून घ्यावी. जर तुम्ही स्वतःची काळजी घेतली तर ती गुंतवणूक ठरेल, वेळ, परिश्रम आणि पैशांची, आणि तुम्हाला त्याबद्दल अपराधी वाटणार नाही.
ठीक आहे, आता सध्या मला स्वतःची काळजी घ्यायला वेळ नाही, माझ्याकडे त्यासाठी वेळच नाहीये. मी इथे आज एका आईसारखी वागणार आहे आणि तुम्हाला काही व्यावहारिक सल्ले देणार आहे. तुम्ही काही गोष्टींची काळजी घ्यायला हवी, जसं तुमची त्वचा, तुमचे दात, केस. तुम्हाला व्यायाम करण्याची गरज आहे. उत्तम दर्जाचं अन्न बनवण्यासाठी तुम्हाला वेळ काढावाच लागणार आहे. सतत घाईत नसावं तुम्ही की तुमच्याकडे वेळच नाहीये चांगला स्वयंपाक करण्यासाठी, आणि मग पौष्टिक नसलेलं अन्न तुम्ही खाता. जंक फूड ज्याच्यात अशा गोष्टी असतात ज्या तुमच्या शरीरासाठी चांगल्या नसतात, आणि मग मग आश्चर्य वाटण्यासारखं नाही की आपल्याला चांगलं वाटत नाही. आपण आपल्या शरीरात काय टाकत असतो? एखादं उत्तम पौष्टिक आहाराचं पुस्तक वाचा, तुमच्या शरीराला तुम्ही काय पुरवताय ते बघा, काही लेबल्स वाचा, स्वतःला विचारा खरंच हे माझ्या शरीरासाठी गरजेचं आहे का? पौष्टिक अन्न घेण्यासाठी थोडा वेळ काढा, थोडे जास्त पैसे चांगली खरेदी करण्यासाठी काढा. नक्कीच तुम्ही माझ्याकडे असे बघताय की या सगळ्याचा येशूशी काय संबंध आहे? <laughs> आम्ही इथे फक्त येशू संबंधी ऐकायला आलो आहोत. <laughs> बघा, हीच आपली मोठी समस्या आहे. आपण नुसते बसतो येशू येशू येशू, आणि मग आपण थोडासाही शहाणपणा वापरत नाही, काही सामान्य ज्ञान नाही. आपण आपल्या सगळ्या बंपस्टिकासहित वावरतो आणि आपले ख्रिस्ती दागिने अंगावर वागवतो, आणि मग सगळ्यांना असं वाटतं की आपण खूपच धार्मिक आहोत. <laughs> बापरे, लोक मला नेहमीच विचारतात, प्रत्येक वेळी जेव्हा मी मुलाखत देते मला तेच तेच प्रश्न विचारले जातात, सारख्याच प्रकारचे दहा प्रश्न मला नेहमीच विचारतात, तुम्ही कशा आपल्या प्राथमिकता सरळ ठेवता? या मिनिस्ट्री बाबतीत एक पत्नी, एक आई, एक लेखिका आणि या सगळ्या गोष्टी ज्या तुम्ही करता. आणि मी म्हणते देवाने मला योग्य दिलंय आणि आणि मी म्हणते मी नेहमीच त्या सरळपणे ठेवते. मला नाही वाटत तुम्ही केवळ म्हणता माझ्या प्राथमिकता सरळ आहेत, आज त्या सरळ असतील, उद्या त्या सरळ नसतील. कारण कारण पुष्कळ गोष्टी, पुष्कळ मागण्या आपल्याकडे येत असतात आणि आपल्याला शिकावं लागतं कशाला हो म्हणायचं, कशाला नाही म्हणायचं. तुम्ही एखाद्याला हे म्हणणं चुकीचं नाही की मी तुझ्यासाठी आज ते करू शकणार नाही, काही गोष्टी आहेत ज्याची मला आज काळजी घ्यायची गरज आहे, मी नाही करू शकणार. बघा, मी तुम्हाला म्हटलं होतं की तुमच्याकडे अशा प्रकारचा संदेश आहे. तुमच्यातल्या काही जणांना अजूनही खात्री नाहीये.
मी तुला टीव्हीवरून हा संदेश देताना ऐकलंय की स्वतःला विसरा आणि बलिदान करा. हो, तोही एक चांगला संदेश आहे. तुम्हाला हवं असेल मी थांबते आणि तो संदेश देते. सगळ्याचं सार असं की आपल्याला सगळ्याची गरज आहे. त्यालाच देववचनाचा पूर्ण सार असं म्हणतात. त्यागाचाही काय असतो आणि काय असतो नाही म्हणण्याचा, थोडी विश्रांती घेण्याचा, मला स्वतःसाठी काहीतरी केलं पाहिजे असं म्हणायचं. जर तुम्ही थकले असाल, थोडी डुलकी काढा, चोवीस तास नुसतं धावणं थांबवा. म्हणा मी थकले, मी थोड्या वेळ पडतीये. तुम्ही खूप दमलेले आहात, तुम्ही काहीच करत नाही आहात, पण नेहमी बऱ्याच गोष्टींमध्ये गुंतलेले आहात. तुम्ही अशा प्रकारची व्यक्ती आहात जिला काहीतरी आवडतं, मला नाही माहीत, मॅनिक्युअर, पेडिक्युअर किंवा फिरणं. म्हणा मला जरा वेळ एकटं सोडा, मी जरा स्वतःला वेळ देणार आहे. म्हणजे आपण जसे काही जग आता संपणारच आहे असे वागत असतो. म्हणजे मला म्हणायचं की हायवेवर एक थोडासा भाग आहे आमच्या घरापासून शहराकडे जाणाऱ्या हायवेवर, आणि तिथे छोट्याशा भागात तिथे फोनचं टॉवर नाहीये. म्हणजे म्हणजे आपण अगदी अस्वस्थ होऊन जातो, कारण ती दोन मिनिटं अशी असतात जिथे आपला कोणाशीच संपर्क होऊ शकत नाही. म्हणजे आपण इतके हास्यास्पद वागतो आहो. मला आठवतंय की तुम्हाला फोन करायचा असला तर एकच मार्ग होता, रस्त्याच्या कडेला या, तुमची गाडी पार्क करा, पब्लिक फोन शोधा आणि मग तो करा. तुम्हाला नेहमीच ते सुव्यवस्थित ठेवावं लागतं. मला नाही वाटत की एखादा कोणी म्हणू शकत असेल माझं जीवन एकदम संतुलित आहे आणि मी कधीच असंतुलित होत नाही. आपण सगळेच असंतुलनाच्या धोक्यात असतो. आज अशा अनेक गोष्टी आहेत ज्यांना आपल्याला सामोरं जावं लागतं. आपल्याकडे मोबाईल आहे, आपल्याकडे इंटरनेट आहे, लोक चोवीस तास आपल्याशी संपर्कात असतात, आपल्यावर अनेक जबाबदाऱ्या असतात. आज जग अगदी वेगळं झालंय. तुम्हाला ठाऊक आहे सरते शेवटी मी काय ठरवलं? जग बदलणार नाहीये म्हणून मी बदलणार आहे. जर तुम्ही जग बदलण्याची वाट बघत बसलात तर ते कधीच बदलणार नाही. तेव्हा तुम्ही बदला आणि तुमच्या जीवनात खात्री बाळगा की तुम्ही ज्यात आहात आणि तुम्ही अशा काही गोष्टी करता ज्या करताना तुम्हाला आनंद मिळतो. समजा तुम्ही आयुष्याच्या शेवटाला आलात आणि म्हटलात मी कशाचाच आनंद लुटला नाही, तर किती वाईट. तुम्हाला ठाऊक आहे का मी तशी तशी होते इथपर्यंत पोहोचण्यापूर्वी मला एक लहान मूल म्हणून जगताच आलं नाही, कारण माझे वडील माझं लैंगिक शोषण करत होते आणि म्हणून माझं बालपण मला माहीतच नाहीये. माझ्यामध्ये आतमध्ये एक निरोगी लहान मूल नव्हतंच कधी, म्हणून मी तशाच प्रकारे वाढले. जबाबदारी, काम, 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 सतत काम. आणि एक सांगू का, देव काहीही पुनर्स्थापित करू शकतो. मी आता अडुसष्ट वर्षांची आणि आता मी धमाका उडवते. पण एक गोष्ट मी शिकले, खात्री, खात्री बाळगा, आपण आनंदानेच जगायला हवं. जे काही करतेय मी त्याचा मी आनंद लुटणार आहे. मी माझ्या जेवणाचा आनंद लुटणार, मी दुपारी डुलकी घेण्याचा आनंद लुटणार, मी प्रवासाचा आनंद लुटणार. तुम्ही जे काही करताय त्याचा आनंद लुटा. मी विचार करायचा हे पूर्ण झाले ना की मग मी स्वतःसाठी वेळ काढीन आणि आनंदी होईन. माझ्याकडनं हे पूर्ण होईल तेव्हा मी आनंदी होईन. मी खात्रीने तेव्हा आनंदी होईन. जर कुणी आत्ता आनंदी झालं नाही तर कसं वाटेल?
जर कुणी आत्ताच म्हणत असेल मी आत्ता या क्षणी आनंदी आहे, मी त्याचा आनंद लुटणार आहे. मी तुम्हाला क्षणभर शिकवू इच्छिते, लोकांसाठी गोष्टी करणं थांबवा. प्रत्येक गोष्ट जी तुम्ही इतरांसाठी करू पाहताय ती देवासाठी करा. मला आज खरंच खूप बरं वाटतंय. तुमच्यातले काही जण स्वतःसाठी मूलभूत लहान गोष्टीही नाकारत असतील बऱ्याच काळापासून, आणि आता तुमची हुतात्म्यासारखी स्थिती असेल. आणि म्हणून मी तुम्हाला सांगते, तुम्ही ते संपवा आणि त्यातून बाहेर पडा आणि म्हणा, मला आनंदी ठेवणं हे दुसऱ्या कुणाचं काम नाही, ते माझ्यामध्ये आणि देवामध्ये आहे. जर मला कशाची गरज असेल मी त्यासाठी प्रार्थना करेन. इतर कुणी मला ते देत नसेल, जर देवाने मला अनुमती दिली मी ते स्वतःला देईन. दासानो, आपण ख्रिस्ताचेच आज्ञापालन करीत आहोत अशा भावनेने तुम्ही भीत भीत व कापत कापत सरळ अंतःकरणाने आपल्या देहदशेतील धन्यांचे आज्ञापालन करीत जा. माणसांना माणसांना खुश करणाऱ्या लोकांसारखे तोंडदेखल्या चाकरीने नव्हे, तर देवाची इच्छा मनापासून पूर्ण करणाऱ्या ख्रिस्ताच्या दासासारखे ते करीत जा. मग ते शौचालय साफ करणं असो, कंपनीचे सीईओ म्हणून काम करणं असो, गाडी चालवणं असो, मुलांसाठी काही करणं असो, गवत कापणं असो, कपड्यांना इस्त्री करणं असो, ही चाकरी माणसांची नव्हे तर प्रभूची आहे असे मानून ती सद्भावाने करा, सद्भावाने करा. मी तुम्हाला एक सांगू का? आणि मला वाटतं कृपया चुकीचा अर्थ काढू नका, पण बघा, मी मी मुक्त आहे, मी मुक्त आहे तुम्हाला प्रभावित करण्यासाठी. <laughs> तुम्ही काय विचार करता याची मला पर्वा आहे. मी स्वतः बाबतीत मुक्त आहे आणि जेव्हा तुम्ही स्वतःशीच मुक्त असता तुमचा वेळ खरंच खूप चांगला व्यतीत होतो आहो. आणि बघा, मी इथे तुमच्यासाठी आले असं नाहीये, पण प्रामाणिकपणे सांगायचं तर खरं तर मी इथे आहे ते देवासाठी, कारण मी इथे असावं असं असं देवाला वाटतंय. आणि जर तुम्ही शिकू शकलात, मला हे शिकायला खूप वेळ लागला आणि खूपच दुर्दशा झाली, मला तुम्हाला त्यापासून वाचवायला आवडेल. जर तुम्ही जे काही करता ते एकासाठी करायला शिकलात, प्रत्येक गोष्ट तुम्ही करताना जाणून घ्या की देव नेहमीच बघत असतो. आणि जे काही तुम्ही करता, जर ते तुम्ही योग्य दृष्टिकोनानं केलं तर देव तुम्हाला प्रतिफळ देईल. पण जर तुम्ही लोकांना खुश करण्यासाठी करता, तुम्हाला त्या लोकांकडून काही मिळणार नाही. आणि अगदी बहुतेक वेळा तुम्ही काय विचार करता, तुम्हाला काय प्राप्त व्हावं, तुम्ही निराश होता, तुम्ही चिडखोर बनता, तुम्ही त्यांच्यावर संतापता आणि मग सगळ्या प्रकारच्या नातेसंबंधातल्या समस्या निर्माण होतात. आणि आज तुम्ही थोडंसं मागे येऊन स्वतःला विचारायचं आहे की मी जे करायला हवं ते मी खरंच करतेय का?
जे लोक आमच्यासाठी काम करतात त्यांना मी सांगते, जर केवळ पगार मिळावा म्हणून तुम्ही इथे काम करत असाल तर करू नका. म्हणजे आमच्या लोकांना आम्ही चांगला पगार देतो, पण जर तुमचा उद्देश केवळ पैसे कमावणं असेल तर तो तुम्हाला कितीही मिळाला, कुठेही काम करताना तुम्ही तिथे असावा असा तुमचा विश्वास असावा. तुम्ही तिथे काम करायची गरज आहे कारण तुमचा विश्वास आहे की तुम्हाला देवाकडून देण्यात आलेलं काम आहे ते. कदाचित तिथे कुणीतरी असेल ज्यांना तुम्ही सुवार्ता सांगावी अशी देवाची इच्छा असेल. काहीही कारण असो, तुम्ही तिथे असावं असा जो तुमचा विश्वास आहे त्यामुळेच तुम्ही तिथे आहात. तुम्ही त्यातून बाहेर या. जसं की मी हे तुमच्यासाठी केलं, मी ते तुमच्यासाठी केलं, सरते शेवटी मी ते तुमच्यासाठी केलं, मी हे केलं ते केलं, कोणी माझं कौतुक केलं नाही, कोणी माझ्यावर प्रेम केलं नाही आणि मी माझं सगळं आयुष्य दुसऱ्यांचीच सेवा करत वाया घालवलं आणि आता माझ्या बाया मी आता एक म्हातारी व्यक्ती आहे, कुणालाही माझी काळजी नाही, कुणी माझ्यावर प्रेम करत नाही. तुम्हाला सांगू का काय झालं, तुम्ही तितकेसे आनंदी दिसत नाही आहात मला. एक सांगू का, मला एक समजलंय की स्वतःची कीव करणं सोडून देणं मला खूपच कठीण गेलं. म्हणजे मी हे हे म्हणणं मूर्खपणाच आहे की तुम्हाला दयनीय होण्याची मैफिल आवडते, पण म्हणजे बघा, डेव बाहेर जाऊन गोल्फ खेळायचा, मी घरी असायचे, रडायचे, स्वतःबद्दल वाईट वाटून घ्यायचे. इतकं मूर्खपणाचं होतं ते. म्हणजे त्यामुळे त्याचं गोल्फ खेळणं थांबलं नाही, तो जराही बदलला नाही, ते देवालाही संतोषवीत नव्हतं. आणि अखेर मी निर्णय घेतला की एक सांगू, तो गोल्फ खेळणारच, मीही मला जे करायला आवडतं ते करणार. आता आता मी त्याला खेळायला जा असं सांगते, जा जा. आम्ही इतके छान एकरूप झालोत. म्हणजे जर तुमच्या लग्नाला बरीच वर्ष झाली असतील ना, तुम्हाला कळून चुकतं आता या गोष्टींसाठी भांडून काहीही उपयोग नाही. म्हणजे काही गोष्टी होत्या ज्यांची मला चीड यायची, आता मला त्या हास्यास्पद वाटतात. म्हणजे आता मी मागे वळून पाहते आणि वाटतं किती क्षुल्लक गोष्टींसाठी मी त्याच्याशी आठवडा आठवडाभर बोलायचे नाही. आणि डेव खरंच इतका छान माणूस आहे, म्हणजे तो खूपच गमतीशीर आहे, खूपच गमतीशीर. आणि जसजसे तुम्ही मोठे होता आणि तुम्ही गमतीशीर गोष्टी करता, खास करून अशा टोकाशी येतात जिथे तुम्हाला सगळंच नेहमी आठवतही नाही आहो बऱ्याचदा. <laughs> आणखीन काहीतरी आहे जे मला आनंदित करतं. मी आनंदित होण्याच्या यादीत ते आहे, ते मी माझ्या यादीतच टाकलंय. मी माझ्या पतीबरोबर आनंदी आहे.
आणि एक सांगू का मी तुम्हाला, बायबल सांगतं पत्नीने पतीबरोबर आनंदी असावं. त्याला बदलण्याचा प्रयत्न करू नका, कटकट करू नका, त्याला मरणयातना देऊ नका, सतत त्याचं उणदुणं काढू नका, त्याच्याबरोबर समाधानी राहा. मला माहिती आहे तुमच्यातल्या काहींना आता या क्षणी या इमारतीच्या बाहेर पळून जावंसं वाटेल. बाई गं, तुला नाही ठाऊक तू काय बोलतेस, तुला नाही माहित माझं कुणाशी लग्न झालंय, तुला काय जातंय तिथे बसून बोलायला. जे पुरुष आज इथे आले, तुम्हाला हे आवडतंय नाही का? तुमच्यासाठी संदेश आहे, तुम्ही तुमच्या पत्नीशी चांगलं वागा. तुम्ही देवासाठी जे काही करू शकता ते करा. जे काही तुम्ही देवासाठी गुप्तपणे करता तो तुम्हाला उघडपणे प्रतिफळ देईल. मला तुम्हाला सांगायचं आहे, लक्ष द्या, मला काही महत्त्वाचं सांगायचं आहे. आता हे खूप विशाल आहे, हे खरोखरच विशाल आहे. प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही कुणासाठी काहीतरी करता आणि तुम्ही त्याबद्दल तक्रार करता, तुम्ही तुमचं प्रतिफळ गमावता. आमेन. नीतिसूत्र एकतीस बघूया आता. पुरुषांनो, तुम्हाला एक क्षणभर सहन करावं लागेल, कारण हे नीतिसूत्र एकतीस मधील एका सद्गुणी स्त्रीविषयी आहे. इथे काही तत्व आहेत जी पुरुष आणि स्त्री दोघांनाही लागू होतात. तर पुरुषी दृष्टिकोन बाळगू नका तुम्ही. मी इथे बसून नीतिसूत्र एकतीस मधील स्त्रीविषयी ऐकणार नाही, कारण मी तुम्हाला दाखवणार आहे ती अशा प्रकारची व्यक्ती आहे जिच्यासारखं आपण असण्याची गरज आहे, हे मी तुम्हाला पटवून देणार आहे. ही स्त्री खरोखर मला वेडं करते. मी तुमची गंमत करत नाही. जेव्हा मी पहिल्यांदा वचनाचा गंभीरपणे अभ्यास करणारी विद्यार्थी बनले, मला वाटलं असं कुणीही कधी असू शकत नाही. ठीक आहे, तर सर्वप्रथम वचन दहा हे पुरुषांसाठी आहे. कार्यक्षम, सक्षम, बुद्धिमान आणि सद्गुणी स्त्री कोणाला प्राप्त होते? ती रत्नजडित दागिन्यांहूनही अनमोल आहे आणि तिचे मोल मोत्याहून किंवा रत्नाहून अधिक आहे. पतीनो, जर तुम्हाला सद्गुणी पत्नी प्राप्त झाली आहे तर मग तुम्ही तिची प्रशंसा करायला हवी. तिची प्रशंसा करा, तिची प्रशंसा करा. आमेन. तिच्या पतीचे मन तिजवर भरवसा ठेवते आणि तिच्यावर अवलंबून राहते आणि तिच्यावर निश्चितपणे विश्वास ठेवते, जेणेकरून त्याला नुकसान किंवा कसलाही नाश होत नाही, त्याला संपत्तीची वाण पडत नाही. ती आमरण त्याचे हित करते आणि त्याचे भले करते. स्त्रियांनो, मला हवंय तुम्ही एक निश्चय करावा, तुम्ही तुमच्या पतीची रोज किमान एकदा तरी प्रशंसा करा.
चला, मला याशिवाय दुसरं काही ऐकायचं नाहीये. ऐकलत का तुम्ही? एक प्रशंसा प्रत्येक दिवशी. मी म्हंटल एक प्रशंसा प्रत्येक दिवशी. ए देवा, मी नाही ते करू शकणार, तो कुठे माझं कौतुक करतो. मग तुम्ही जे योग्य आहे ते करणारे प्रथम व्हा ना. आणि जर तुम्ही विवाहित नसाल तर मग जा आणि ज्यांच्याशी तुमचा विवाह होणार आहे त्यांची प्रशंसा करा, ज्यांचं लग्न झालेलं नाही. मला वाटतं हे सगळ्यांनाच समजावं. मला वाटतं हे प्रत्येकाने समजून घ्यावं, हे महत्वाचं आहे. ठीक आहे, आता बघा, ती व्यापारी गलबतासारखी आहे. ती आपली अन्न सामग्री दुरून आणते, दुरून. बघा, दूरच्या देशातून ती फक्त स्वयंपाकच करत नाही तर त्यात नाविन्यही आणते, नाविन्य आणते. रात्र सरली नाही तोच ती उठून कुटुंबाच्या आत्मिक अन्न सामग्रीची व्यवस्था करते आणि ती पहाटेच उठते आणि देवाची आराधना प्रार्थना करते आणि देवाबरोबर समय व्यतीत करते दुसरं काहीही करण्याआधी. आता मी काही तुम्हाला नियम सांगत नाहीये की तुम्ही इतकाच वेळ देवाबरोबर घालवायला हवा, याच वेळी घालवायला हवा. मला माहितीये काही लोकांना सकाळी उठायला नाही जमत, पण मी तुम्हाला एक सल्ला देते की जर तुम्ही निश्चय केलात की प्रथम तीस मिनिटं देवाबरोबर मी व्यतीत करणार, त्याच्याबरोबर सहभागिता, त्याच्याशी बोलणं, प्रार्थना करणं, वाचणं, देवाची गाणी ऐकणं, आराधना, स्तुती करणं, मी नक्की सांगते त्यामुळे तुमचं जीवन पूर्णपणे बदलेल. आणि मी तुम्हाला सांगू शकते की जर तुमच्या दिनक्रमामध्ये तुम्ही देवासाठी वेळ ठेवला नाही तर मग गंभीर समस्या आहे आणि तुमच्या जीवनात आनंद आणि शांती नाही. रात्र सरली नाही तोच ती उठून कुटुंबाची अन्नसामग्री आणते, तिच्या नोकरांना त्यांची कामे सांगते. तुम्ही विचार करत असाल माझ्याकडेही मोलकरीण असती तर. जर तुम्ही तिच्यासारखं काम करत असाल कदाचित तुम्हाला एखादी मिळेल. शेताची चौकशी करून ते ती विकत घेते. ती महिला उद्योजक आहे. ती आपल्या हाताच्या कमाईने द्राक्षाचा मळा लाविते, ती आपले बाहू नेटाने कामास लाविते, आपला उद्योग फायदेशीर आहे तिला कळते. ती दुसरे काही काम घेत नाही जोवर तिला ठाऊक असते की ज्या गोष्टी करण्याचा तिने निर्णय घेतलाय त्यात व्यत्यय येणार नाही. कितीतरी जण असे असतात जे खूप अधिक काही करू पाहतात आणि त्यांना माहीत नसतं शेवट कुठे. एक सांगू का, कारण तुम्ही भावनिकरित्या करण्याचा निर्णय घेता. ओ हां, देवाची स्तुती असो, मी ते करीन. आणि मग काही आठवड्यांनी तुम्ही असं असता की मी काय केलंय हे, मी ते करीन असं सांगण्यापूर्वी विचार करा. तुम्ही काही गोष्टी करण्यापूर्वी जरा नीट विचार करा. स्वतःला विचारा जर तुम्हाला खरोखर खरोखर ते करावंसं वाटत असेल.
शेताची चौकशी करून ते ती विकत घेते, हुशारीने त्याचा विस्तार करते, तिच्या सद्य कर्तव्यांचा गाजावाजा करून दुर्लक्ष करत नाही. दुसऱ्या गोष्टी गृहीत धरून ती आपल्या हातच्या कमाईने द्राक्षाचा मळा लावते. ती बलरूप पट्ट्याने आपली कंबर बांधिते. आत्मिक सामर्थ्य, बौद्धिक सामर्थ्य, शारीरिक सामर्थ्य. नीतिसूत्र एकतीस मधील सद्गुणी स्त्री व्यायाम करते. मी तुमच्याशी व्यायामाविषयी बोलावं अशी तुमची इच्छा नसेलच, पण देवाने आपल्याला हे सगळे सांधे दिले जेणेकरून आपण हालचाल करावी. नुसतं बसून राहणं नाही. ती आपले बाहू नेटाने कामाला लावते. मला माझी ताकद ताकद दाखवायला आवडतं मला. आपला आपला उद्योग फायदेशीर आहे हे तिला कळते, देवासाठी आणि देवाबरोबर. तुम्ही हे पाहिलं का? वचन अठरा, आपला उद्योग फायदेशीर आहे हे तिला कळते. हे कुणासाठी केले? देवाबरोबर आणि देवासाठी. देवाबरोबर आणि देवासाठी. असं म्हणू नका ती आपल्या कुटुंबासाठी करते, असं म्हणू नका ती आपल्या पगारासाठी करत होती. ती आपल्या अधिकाऱ्याला खुश करण्यासाठी, तिला चांगलं म्हणावं म्हणून करत नाहीये. तिचं काम देवासह देवासाठी आहे. तिचा दिवा रात्रीच मालवत नाही, तर तो सतत तेवत राहतो रात्रभर. अगदी जेव्हा तिला समस्या असतात, तिचं घर, तिचं जीवन तरीही प्रकाशाने उजळून गेलेलं आहे. तिचा दिवा रात्रीच मालवत नाही, कारण तिला आधीच प्राप्त झालंय जे मजबूत राहण्यास आवश्यक आहे. ती गरिबांसाठी मूठ उघडते, गरजवंतास हात देते. ती गरिबांसाठी मूठ उघडते, तिचा मदतपूर्ण हात पोहोचतो गरजवंतासाठी, मग ते देहातील, बुद्धीतील किंवा आत्म्यातील असोत. तुम्ही बघू शकता ती कशा प्रकारची व्यक्ती आहे. ती लोकांना प्रोत्साहन देते, तिला लोकांची पर्वा आहे, ती गरिबांसाठी मूठ उघडते. पण ती आधी काय करते? ती स्वतःची काळजी घेते. ती लवकर उठते, ती आत्मिकरित्या मजबूत बनते, ती व्यायाम करते, ती योग्य आहाराची आखणी करते, ती काही गोष्टी करते ज्याद्वारे तिला आनंद मिळतो. आता तुम्ही एका मिनिटात पाहाल ती स्वतःसाठी सुंदरसे पोशाखही तयार करते. वचन एकवीस, आपल्या कुटुंबाकरिता तिला बर्फाचे भय वाटत नाही, कारण तिचं सर्व कुटुंब किरमिजी बनात पांघरलेले असते. ते ख्रिस्ताच्या रक्ताचे प्रतिनिधित्व करते. तुम्ही हे पाहिलं का? ती स्वतःसाठी, केवळ प्रत्येकासाठी नाही, तर ती आपणासाठी वेलबुट्टीदार पलंगपोस करीते. तिचे वस्त्र तलम तागाचे व जांभळे आहे, अशा प्रकारचे जसे याजक मंदिरात मंदिरात घालत असत. मी खाली टीप ठेवते. ती चांगले कपडे घालते, ती चांगले कपडे घालते, ती खरेदीला जाते. तिचा पती वेशीत देशाच्या वडील मंडळीत बसला असता तेव्हाच ओळखता येतो. मला खात्री आहे कधी कधी डेव्ह लोकांकडून ऐकताना थकत असेल, तू जॉयस मायर्सचा नवरा आहेस का, तू जॉयस मायर्सचा नवरा आहेस का? आणि तो म्हणतो की हो, ती माझी पत्नी आहे. बघा, मुद्दा व्यवस्थित मांडलाय. ती तागाची वस्त्र करून विकते, वस्त्र करून विकते, तशीच नव्हे. <laughs> आपण पूर्ण वस्त्र करून बनवून पाहतोय. ती तागाची वस्त्रे करून विकते, इतरांना विकत घ्यायला सांगते, व्यापाऱ्यास कमरबंद विकत देते. चला आपण हे संपवणार आहोत. बल आणि प्रताप हीच तिची वस्त्र आहे. ती पुढील काळाविषयी निश्चिंत राहते, येणाऱ्या दिवसांविषयी, येणाऱ्या दिवसांविषयी. वचन सव्वीस, तिच्या तोंडातून सुज्ञतेचे बोल निघतात, तिच्या जिभेच्या ठाई दयेचे शिक्षण असते, समुपदेशन आणि शिकवण. ती आपल्या कुटुंबाच्या आचारविचारांकडे लक्ष देते. ती आळशी बसून कुचाळक्या असमाधान आणि स्वतःची कीव करण्याचे अन्न खात नाही. हॅलो, ती जणू काही मी इथे अशीच बसून वाईट वाटत बसणार नाही. तुमच्यातील किती जण हे करतात? बघा, ती काम करते, ती अतिशय संतुलित आहे, परिपूर्ण स्त्री किंवा पुरुष. ती फक्त दुसऱ्यांचीच काळजी घेत नाही, तर ती स्वतःचीही काळजी घेते. ती उठते, ती आत्मिकरित्या बलवान होते, ती दिवसभराची योजना आखते, ती काही व्यवस्थापन करते, ज्याने तिला आनंद मिळतो त्या गोष्टी ती करते. तिच्याकडे छानशा गोष्टी आहेत, ती चांगला पोशाख परिधान करते, ती व्यवसायात गुंतते. मला वाटतं ही वेळ आहे की तुमच्यातल्या काहींना जीवन लाभेल. तिची मुलं उठून तिला धन्य म्हणतात, तिचा नवराही तिची प्रशंसा करून म्हणतो, छळणूक दर्शवणे सोडून द्या. हम्म, माझ्यासाठी कोणीच काही करत नाही, मग स्वतःसाठी काहीतरी करा. कोणीतरी माझ्यासाठी काही केलं तर, पण जर ते करत नसतील तुम्ही करा ना. मी खूप थकले, मी खूप काम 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 कामच करते. बरं, पूर्ण वेळ काम करू नका, प्रार्थना करा, शोधून काढा समतोलपणा काय येतो आणि करा. आणखी काही करू नका. तर मी तुम्हाला सांगते, थोडं संतुलन राखा आणि स्वतःची काळजी घेण्याकडेही लक्ष द्या, कारण ते तितकंच महत्वाचं आहे जितकं प्रत्येकाची काळजी घेणं महत्वाचं आहे. कधीही विसरू नका, तुम्ही अधिक चांगलं काम करणार आहात जर तुम्ही स्वतः सशक्त आणि सुदृढ राहून स्वतःची काळजी घेतली तर दुसऱ्यांचीही तुम्ही घेऊ शकता. देवाची स्तुती असो.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.